नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात गेल्या 3 दशकांपासून मोहोळ म्हणजे राजन पाटील असं समीकरण रूढ होतं. बाबूराव पाटील ते राजन पाटील यांनी एका हाती सत्ता गाजवली. 1995 ते 2004 पर्यंत राजन पाटील स्वतः आमदार, नंतर त्यांचेच समर्थक आमदार निवडून आणले. पण 2024मध्ये विधानसभेत पहिला धक्का बसला. विरोधकांची एकजूट आणि शरद पवार गटाचे राजू खरे यांचा विजय. राजन पाटलांचे उमेदवार यशवंत माने पराभूत. पराभवानंतर राजन पाटील यशवंत मानेंसह भाजपमध्ये दाखल झाले. आपलं वर्चस्व पुन्हा सिद्ध करण्यासाठी स्थानिक निवडणुकांचा आधार घेतला. अनगर नगरपंचायत बिनविरोध जिंकली, पण उज्ज्वला थिटे यांच्या गंभीर आरोपांमुळे बदनामी झाली. आणि आता मोहोळ नगर परिषदेत दुसरा मोठा धक्का. भाजपच्या शीतल क्षीरसागर यांचा पराभव करत अवघ्या 22 वर्षीय सिद्धी वस्त्रे यांनी शिवसेना शिंदे गटाच्या चिन्हावर नगराध्यक्षपद पटकावलं, फक्त 170 मतांच्या फरकाने. सिद्धीच्या विजयाचं गमक, विरोधकांची अनोखी रणनीती. शरद पवार गटाचे आमदार राजू खरे आणि अजित पवार गटाचे उमेश पाटील यांनी आपापले पक्ष बाजूला ठेवून रमेश बारसकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या चिन्हावर एकजूट पॅनल उभं केलं. एकनाथ शिंदे यांनी स्वतः सभा घेऊन राजन पाटलांना थेट आव्हान दिलं. वयावर टीका झाली, नवखी पोरगी काय करणार असं हिणवलं गेलं. पण याच 22 वर्षांच्या सिद्धीनं कमाल केली आणि राजन पाटलांसह भाजपला मोठा धक्का दिला. या निवडणुकीत सिद्धीचा 170 मतांनी विजय झालाय. सिद्धी वस्त्रेच्या विजयात मोहोळच्या त्रिकोटानं सिंहाचा वाटा उचलला. काय आहेत सिद्धी वस्त्रेच्या विजयाची प्रमुख कारणं? भाजपामध्ये प्रवेश केलेल्या राजन पाटलांना आसमान दाखवण्यासाठी मोहोळमध्ये सर्वपक्षीय विरोधकांनी अनोखी रणनीती आखली होती. मोहोळमध्ये राजन जे आमदार आहेत, राजू खरे हे शरद पवारांच्या पक्षातून विधानसभेत निवडून आले आहेत, तर उमेश पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत. मात्र या दोन्ही प्रमुख नेत्यांनी मोहोळच्या निवडणुकीत आपापल्या पक्षाचे उमेदवार न देता शिवसेनेच्या रमेश बारसकर यांच्या माध्यमातून पॅनल उभं केलं. राजू खरे आणि उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रमेश बारसकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती हे सर्व उमेदवार उभे करण्यात आले. या पॅनलने सर्वसामान्य कुटुंबातील उच्च शिक्षित असलेल्या सिद्धी वस्त्रेला नगराध्यक्षपदाची उमेदवारी देखील दिली. मोहोळची निवडणूक स्थानिक प्रश्नांभोवती फिरणं अपेक्षित असताना विरोधकांनी राजन पाटलांभोवतीच ही निवडणूक फिरेल याची काळजी घेतली. त्यांचं दहशतीचं राजकारण मोडून काढण्यासाठी ही एक अनोखी संधी असल्याचं मतदारांना सांगितलं.
शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मोहोळमध्ये जाऊन सभा घेतली आणि या सभेतून शिंदेंनी आक्रमक भूमिका मांडत राजन पाटलांना इशाराच दिला. शिवसैनिकाच्या मृत्यूबाबतची जुनी फाईल आम्ही पुन्हा ओपन करू, असं म्हणत शिंदेंनी राजन पाटलांना जाहीर आव्हानच देऊन टाकलं. एकीकडे सर्वपक्षीय विरोधकांची एकजूट आणि दुसरीकडे मोहोळच्या निवडणुकीत झालेली घेराबंदी याच्यामुळे राजन पाटलांचा आणि परिणामी भाजप उमेदवाराचा पराभव झाला. हा विजय म्हणजे मोहोळमधील जनतेनं माझ्यावर दाखवलेला मोठा विश्वास आहे. निवडणुकीच्या प्रचारावेळी माझ्यावर आणि माझ्या वयावर अनेकदा टीका करण्यात आली, परंतु आजच्या निकालानंच त्या टीकेला चोख प्रत्युत्तर दिलं आहे. आता केवळ शहराचा विकास आणि जनतेच्या समस्या सोडवणं हेच माझं ध्येय आहे, असं विजयानंतर सिद्धीनं म्हटलं आहे. खरं तर भाजपनं ज्या कुटुंबातून नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली होती ते क्षीरसागर कुटुंब हे राजन पाटलांचे राजकीय विरोधक म्हणून ओळखलं जातं. परंतु राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये आलेले राजन पाटील हे नव्या पक्षात आपले पाय रोवण्यासाठी या निवडणुकीकडे एक संधी म्हणून पाहत होते. मात्र विरोधकांच्या खेळीनं राजन पाटलांना चेकमेट केलं आणि वर्षभरातच त्यांना दुसरा पराभव पाहावा लागला. आधी अनगरच्या नगरपंचायत निवडणुकीवेळी उज्ज्वला थिटे यांनी केलेल्या गंभीर आरोपामुळे आणि राज्यभरात राजन पाटील यांच्या प्रतिमेला जो तडा गेला, त्यानंतर आता मोहोळमध्ये देखील पदरी पराभव आल्यामुळे राजन पाटील यांच्यासाठी पुढील राजकीय वाटचाल खडतर ठरू शकते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समधून आम्हाला नक्की कळवा आणि राज्यभरातील अशाच महत्त्वाच्या राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या जनसंवाद या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.